नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
आज आपण या व्हिडिओमध्ये MACD crossover होण्याच्या आधी स्टॉक्स कसे शोधायचे याचं एक scanner जे आहे ते बनवून बघणार आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी पंकज पातालबन्सी असं त्यांचं नाव आहे, त्यांनी एक कॉमेंट केलेली आहे, आपले सर्व व्हिडिओ जे आहेत ते खूप चांगले इन्फॉर्मेटिव्ह असतात, त्याबद्दल सरांचं धन्यवाद. आणि त्यांनी त्याच्यामध्ये एक रिक्वेस्ट केली आहे की make screener of MACD to get stocks just one day before crossing. म्हणजे ज्या वेळेला स्टॉकमध्ये MACD crossover होतो, आपण समजा क्रॉसओव्हरला बाय करत असू किंवा बुलिश क्रॉसओव्हरला बाय करत असू, तर हा जो क्रॉसओव्हर होतो तर हा क्रॉसओव्हर होण्याच्या आधी एक दिवस आधी आपल्याला स्टॉक्स जे आहेत ते कसे मिळतील याच्याबद्दलचं स्क्रीनर त्यांनी तयार करायला सांगितलेलं आहे. ते कसं तयार करता येईल ते सांगा असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि खरोखर हे जे स्क्रीनर आहे ते खूप उपयुक्त असं स्क्रीनर आहे. का उपयुक्त स्क्रीनर आहे तर MACD हा जो इंडिकेटर आहे तो लॅगिंग इंडिकेटर आहे. लॅगिंग म्हणजे काय, तो SMA EMA यांच्यावर अवलंबून असतो, मुव्हिंग ॲव्हरेजवर अवलंबून असतो. याचं जर कधी लॉंग फॉर्म बघितला तुम्ही, मुव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जंट डायव्हर्जन्स, म्हणजे याच्यामध्ये MACDची जी लाईन असते तर ती कशापासून बनते तर ती मुव्हिंग ॲव्हरेजच्या कॅल्क्युलेशन्सवरून बनते.
व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती, अशा प्रकारचं क्वालिटी कंटेंटच्या बदल्यामध्ये तुम्हाला आमच्या टीमला सपोर्ट करायचा असेल तर व्हिडिओ खाली जे लाईकचं बटन आहे त्याला लाईक करा. सोबतच जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, सबस्क्राईब बटनच्या जवळ असलेलं बेलचं बटनला नक्की क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स लवकरात लवकर मिळत राहतील. व्हिडिओच्या खाली आपल्या आलेल्या कॉमेंट्स आम्हाला आणखी उत्कृष्ट असं व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असतात, प्रेरणा देतात. त्यामुळे कॉमेंट्स करायला विसरू नका. शेअर मार्केट मराठीतून शिकवण्याचा आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. तर चला सुरू करू आपण आपला आजचा विषय.
आपण MACDच्या जो इंडिकेटरचा व्हिडिओ आहे, जो बेसिक व्हिडिओ इंडिकेटरचा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कस केलेल्या आहेत. तर MACD moving ॲव्हरेजवर अवलंबून असल्यामुळे ते लॅगिंग इंडिकेटर आहे, म्हणजे मागच्या 20-21 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजवर हे इंडिकेटर जे आहे ते आधारित आहे. जर मागच्या 20 दिवसांच्या ॲव्हरेजवर ते अवलंबून असेल तर मग त्याच्यामुळे ज्यावेळेला क्रॉसओव्हर होईल त्यावेळेला ऑलरेडी स्टॉक जो आहे तो थोडासा वरच्या दिशेला निघून गेलेला असेल. म्हणून जे MACDने ट्रेड करतात त्यांना अशी कुठेतरी गरज वाटते की आपल्याला हे क्रॉसओव्हर व्हायच्या आधीच जर कधी स्टॉक्स मिळाले तर खूप चांगलं होईल, म्हणून त्यांनी कदाचित ही रिक्वेस्ट जी आहे ती पाठवली असेल. तर आपण सगळेजण त्यांचे धन्यवाद व्यक्त करूयात, कारण की खूप चांगला विषय हा. आणि या आधी क्रॉसओव्हर होण्याच्या आधी एक दिवस आधी मिळालेले स्टॉक्स जे आहेत ते आपण जर कधी स्कॅन केले तर त्याच्यापासून आपल्याला खूप चांगल्या मूव्ह ज्या आहेत त्या मिळतात, खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला त्याच्यामध्ये जे आहेत ते मिळतात, असं मी अनुभवलेलं आहे. तर आपण आता काही स्टॉक्स जे आहेत ते काढून ठेवलेले आहेत, तर त्यांच्यामध्ये बघूयात आपण की काय झालेलं आहे. आता आपण जर कधी प्री क्रॉसओव्हर जर कधी बघितलं तर आता या ठिकाणी MACD indicator plot केलेला आहे. ही 1 फेब्रुवारीची तारीख जी आहे ती क्रॉसओव्हर होण्याच्या आधीची तारीख 2023मध्ये 1 फेब्रुवारीची तारीख आहे. MACD down ट्रेंडमध्ये होता, क्रॉसओव्हर झाला आहे, क्रॉसओव्हर होण्याची इथं क्रॉसओव्हर झालेला आहे आणि त्याच्यानंतर 50 रुपये किंमत होती या स्टॉकची, 50 रुपये किंमत होती या स्टॉकची. 50 रुपयावरून स्टॉक जो आहे तो जवळजवळ 200 रुपये झालेला आहे, म्हणजे चौपट हा स्टॉक जो आहे तो झालेला आहे या मुव्हिंग ॲव्हरेज क्रॉसओव्हर नंतर. हे तर एक उदाहरण झालं. असे आपण कुठलाही स्टॉक घेतला, आता या ठिकाणी मी काही काढून ठेवलेले आहेत स्टॉक्स, तर त्याच्यामध्ये बघूयात आपण. तर हे बघा, या ठिकाणी 7 ऑक्टोबर 2022 या ठिकाणी एक क्रॉसओव्हर झालेला होता. या ठिकाणी आणखी डिसेंबरमध्ये झालेला होता 22मध्ये, आणि या ठिकाणी ऑगस्टमध्ये परत क्रॉसओव्हर झालेला आहे 2023मध्ये. आणि 2023 झाल्यानंतर बजाज ऑटो आहे, तर हा 4500वरून 4600वरून 9000 झालेला आहे, म्हणजे जवळजवळ हा सुद्धा डबल झालेला आहे. त्यानंतर थर्मॅक्स नुकताच क्रॉसओव्हर झालेला आहे, 5 डिसेंबरची कंडिशन आहे, 5 डिसेंबर 2023. आणि त्याच्यानंतर 2500 2600वरून स्टॉक जो आहे तो जवळजवळ 4800 रुपयाला जवळजवळ डबल झालेला आहे, 90% आसपास जो आहे तो स्टॉक जो आहे तो गेलेला आहे वरचे. OFSSमध्ये बघा, नोव्हेंबर 2023मध्ये क्रॉसओव्हर झालेला, बुलिश क्रॉसओव्हर, आणि त्याच्यानंतर 4000वरून स्टॉक जो आहे तो 8000 8500पर्यंत जो आहे तो स्टॉक गेलेला आहे, म्हणजे जवळजवळ हा सुद्धा डबल झालेला आहे गेल्या 7, 8, 10 महिन्यांमध्ये. त्याच्यानंतर ऑइल इंडिया या ठिकाणी डिसेंबरमध्ये क्रॉसओव्हर झालेला आहे. त्याच्यानंतर 318 ते 630 जवळजवळ डबल झालेला आहे ऑइल इंडिया पण. त्यानंतर पॉलिसी बाजार ह्याच्यामध्ये नोव्हेंबरमध्ये क्रॉसओव्हर झालेला आहे, 6 नोव्हेंबरची कंडिशन दिसते, क्रॉसओव्हर झालेला आहे. त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो 700वरून 1300 रुपये झालेला आहे, 90% जवळपास 80 ते 90% आपले प्रॉफिट जे आहे ते झालेले आहेत. त्याच्यानंतर विपुल लिमिटेड या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये क्रॉसओव्हर झालेला आहे, स्टॉक जो आहे तो 15 रुपयाचा 30 रुपये झालेला आहे, डबल झालेला आहे. तर हे असे जे ते स्टॉक जे आहेत आपल्याला क्रॉसओव्हर जे ते झाल्यानंतर आपल्याला रिटर्न्स जे ते देत असतात. आता हे सगळे जे ते मी मुद्दाम घेतलेले स्टॉक्स आहेत, याच्यामध्ये आज सुद्धा क्रॉसओव्हर झालेला आहे, तर ती कंडिशन काय म्हणून आपल्याला आपण हे स्टॉक जे ते निवडले. असे तुम्ही कोणते पण घेऊ शकता. आता माझी मेन वॉचलिस्ट जी आहे रिलायन्स बघूयात आपण, जे आपले मेन निफ्टी 50मधले आणि सर्वात महत्त्वाच्या 10 कंपन्या भारतातल्या. या ठिकाणी बघा, ही क्रॉसओव्हरची कंडिशन तयार झालेली आहे 11 ऑक्टोबरला. 11 ऑक्टोबरला होता 2300 रुपये, 2300 रुपयावरून तो स्टॉक जो आहे तो 2900 रुपये गेलेला आहे. चांगले रिटर्न्स जे आहेत ते साधारणतः 30% रिटर्न जे आहेत रिलायन्सने दिलेले आहेत क्रॉसओव्हर नंतर, MACD crossover नंतर. ICICI बँकमध्ये बघा नोव्हेंबरमध्येच क्रॉसओव्हर झालेला आहे, नोव्हेंबरच्या क्रॉसओव्हर नंतर साधारणतः 23% रिटर्न्स जे आहेत ते दिलेले आहेत. कोटक बँक तर खाली गेलेला आहे न्यूजमुळे. SBI bank आहे, SBIमध्ये या ठिकाणी क्रॉसओव्हर झालेला आहे, या ठिकाणी सुद्धा क्रॉसओव्हर झालेला आहे. इथून जरी आपण घेतला असेल तर या ठिकाणपर्यंत जरी पकडलं तरी 37% आणि या ठिकाणी 43% रिटर्न्स जे आहेत ते SBIने दिलेले आहेत. असे तुम्ही कुठलाही स्टॉक ओपन केला तर आपल्याला याच्यामध्ये MACD crossover नंतर आपल्याला चांगले रिटर्न्स जे ते मिळताना दिसतात. MACD crossover झालेले स्टॉक्स कसे निवडायचे आणि त्याचं scanner कसं तयार करायचं याचा हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवलेला आहे पूर्वी पण. त्याच्यानंतर MACD इंडिकेटरचा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि MACD strategy जी आहे ती क्रॉसओव्हरची त्याच्याबद्दल पण आपण डिस्कशन जे आहे ते केलेलं आहे. असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की सगळे व्हिडिओ बघा. आपल्याला एक टेक्निकल ॲनालिसिसबद्दल, स्टॉक्स कसे स्क्रीन करावे याच्याबद्दल, ऑप्शन swing trading याच्याबद्दल बरीचशी माहिती जी ती आपल्या चॅनलवर जे ते मिळणार आहे. तर आपला आजचा जो विषय आहे, आपल्याला हा MACD crossover होण्याच्या आधी एक दिवस आपल्याला स्टॉक कसे काय मिळतील याच्याबद्दल आपण जरा चर्चा करूयात. आता ही कंडिशन जी आहे ती कुठल्या तरी एका स्टॉकमधली आहे, त्याच्यामध्ये काय काय घटक असतात. ही MACD signal line असते, ही MACD line असते, हा हिस्टोग्राम असतो, ही झिरो लाईन असते. ठीक आहे. आता आपल्याला जर समजा क्रॉसच्या आधीची कंडिशन जर कधी आपल्याला स्कॅन करायची असेल, ह्या बघा हा क्रॉस झाला आणि ही क्रॉसच्या आधीची कंडिशन, ही कंडिशन आपल्याला जर कधी स्कॅन करायची असेल तर काय करावं लागेल आपल्याला, तर ते बघूयात आपण. ज्यावेळेला आपण फक्त बुलिश क्रॉसओव्हरचं बघतोय या ठिकाणी, तुम्ही याच्या अशाच पद्धतीने बिअरिश क्रॉसओव्हरचं करू शकता. बिअरिश क्रॉसओव्हरचं दाखवायला गेलो तर खूप वेळ लागेल, मोठा व्हिडिओ होऊन जाईल, तर त्याच्यामुळे आपण फक्त बुलिश क्रॉसओव्हरचं बघूयात. आता आपल्याला क्रॉसओव्हर होण्याच्या एक दिवस आधी जर आपल्याला स्टॉक स्कॅन करायचे असतील तर काय कंडिशन असते एक दिवस आधी, तर ती इथं बघूयात आपण. हे बघा, या ठिकाणी क्रॉसओव्हर झालेलं नाही आहे. ही निळी रेषा जी आहे ती MACD line आहे, ही सिग्नल लाईन आहे, यांचा क्रॉसओव्हर अजून व्हायचा आहे. आपल्याला 3 दिवसांमध्ये हे स्क्रीनर जे आहे ते तयार करावं लागेल. 3 दिवसांच्या कंडिशन आपल्याला तिथं मांडाव्या लागतील, त्यावेळेला आपल्याला ही जी आहे ती कंडिशन जी आहे ती मिळणार आहे. आता बघा या ठिकाणी बरोबर एक दिवस आधी क्रॉसओव्हरच्या एक दिवस आधीची कंडिशन जी आहे ती आपल्याला दिसते. आता हा आजचा दिवस ज्या दिवशी आपल्याला स्टॉक मिळाला पाहिजे तर ती कंडिशन म्हणजे काय, डेलीची कंडिशन असणार आहे. हा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी बघा काय आहे, 1 डे ॲगो, आणि तिसरा दिवस जो आहे तो 2 डे ॲगो. आता ही MACD line जी आहे ती कशी पाहिजे, आजची जी लाईन आहे ती सर्वात वरती पाहिजे, त्याच्यानंतर एक दिवस आधी ती थोडीशी खाली पाहिजे आणि 2 दिवस आधी जी आहे ती थोडीशी अजून खाली पाहिजे, तर हा MACD line जी आहे ती अशी तयार होईल, बरोबर. म्हणजे आपल्याला कंडिशन जी आहे ती अशी टाकावं लागेल. तर आणि MACD signal line जी आहे ती कशी असायला पाहिजे, ते बघा आजचा जो दिवस आहे तो खाली पाहिजे, कालचा दिवस जो आहे तो वरती पाहिजे थोडासा, आणि परवाचा दिवस जो आहे 2 डे ॲगो जो आहे तो थोडासा वरती पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ती लाईन जी ती पाहिजे, म्हणजे MACD signal line अशी पाहिजे आणि MACD line जी ती अशी पाहिजे. तर ही कंडिशन आपल्याला कशी स्कॅन करायची ते आपण स्क्रीनरमध्ये बघूयात. आपण करू, आपण चार्टिंगच्या वेबसाईटवर आलेलो आहोत, आपण कॅशचे स्टॉक जे आहेत ते स्कॅन करणार आहोत. हे बघा आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, आपल्याला MACD select करायचं म्हणून इथं टाईप करायचं MACD. MACD लाईनची कंडिशन आपल्याला पाहिजे सुरुवातीला कशी पाहिजे लाईन आपल्याला, आजची लाईन कशी पाहिजे आपल्याला, कालच्यापेक्षा जी आहे ती वर पाहिजे, म्हणजे ती वरही असू शकते किंवा कधी कधी जी आहे ती एकाच लेवलला असू शकते, म्हणून आपण ग्रेटर दॅन इक्वल टू घेऊया. MACD line, MACD line म्हणजे ही लाल रंगाची लाईन जी या इथं दिसते ती ती वर पाहिजे. आजची लाईन कशापेक्षा वर पाहिजे? तर MACD लाईनच्या, कालच्या MACD line one day ago MACD लाईनच्या वर पाहिजे. आजची लाईन जी आहे ती कालच्या MACD लाईनपेक्षा वर पाहिजे. आता हीच कंडिशन जी आहे ती आपण डुप्लिकेट करू आणि याच्यामध्ये थोडासा बदल करूयात. कालची लाईन आपल्याला कशी पाहिजे? तर इथं आपण वन डे अगो करायचं आणि या ठिकाणी 2 डे अगोपेक्षा, म्हणजे ह्या कालच्या परवापेक्षा कालची लाईन जी ती वर पाहिजे, म्हणून आपण MACD line जी ती वरती घेतली. आता हे बघा, आता हे लिहून झालेलं आपलं. यामध्ये काय लिहिलेलं आहे ते परत एकदा बघा. आजची लाईन जी आहे ती वर पाहिजे कालच्यापेक्षा, कालची लाईन जी आहे ती वर पाहिजे परवापेक्षा. हे या ठिकाणी दोन याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे. आता याच्यासोबत आता MACD line झालेलं आहे, आता MACD signal line पाहिजे आपल्याला. तर आता ह्याचं आपल्याला डुप्लिकेट करायचं आणि हे आपण खाली पण असं ड्रॅग करू शकतो. डेली MACD line, MACD लाईनच्या ऐवजी आपल्याला सिग्नल लाईन घ्यायची आहे. MACD daily signal line म्हणजे आजची, डेली म्हणजे आजची, आजची सिग्नल लाईन कशी पाहिजे? ग्रेटर पाहिजे का आपल्याला? नाही, ग्रेटर नाही पाहिजे आपल्याला, less than or equal to पाहिजे. म्हणजे कालच्यापेक्षा, वन डे अगोपेक्षा ती खाली पाहिजे. म्हणजे ही निळी लाईन जी इथं दिसते ती ती खाली पाहिजे कालच्यापेक्षा. आणि परत ते डुप्लिकेट करू. कालची कशी पाहिजे? ती परवापेक्षा जी आहे ती खाली पाहिजे, लेस दॅन पाहिजे. आणि हेच बघा, हे अशा चार कंडिशन आपण लिहिल्या तर आपला जो येतो असा कोन जो येतो MACDचा, MACDच्या याच्यामध्ये कोन आपला तयार होईल. म्हणजे हा जो येतो क्रॉस ओव्हर होण्याच्या आधीची कंडिशन जी ती आपल्याला मिळवून देईल. परंतु आपल्याला नुसतं याच्यावर अवलंबून नाही राहायचं आहे, तर आपण याच्यामध्ये आणखी एक कंडिशन जी आहे ती टाकू. ती काय? तर याच्यामध्ये अजून काय असतं? हिस्टोग्राम सुद्धा असतो. तर हिस्टोग्राममध्ये जर समजा हे बघा, आता हिस्टोग्राम आता हा क्रॉस ओव्हर होण्याच्या जवळच आहे, तर ही झिरो लाईन आहे. झिरो लाईन असल्यामुळे झिरोच्या खालचे जे आहेत ते सगळे निगेटिव्ह आहेत, बरोबर? तर आपल्याला काय लिहायची condition? MACD histogram is less than number 0. जर कधी MACD शून्याच्या वर गेला तर काय होईल? तो हिरव्या रंगाचा होईल. त्याच्यामुळे आपण तिथं काय लिहायचं? MACD histogram आपण लिहिलं. आजचा MACD histogram आपण काय केलं? Is less than केलं आपण नंबर, इथं 20 डिफॉल्ट येतं, या ठिकाणी आपण 0 करूयात. हे आपलं झालं. आता याच्यामध्ये आणखी दुसरी कंडिशन काय तयार होते? तर हा कालचा हिस्टोग्राम जो आहे तो या आजच्या हिस्टोग्रामपेक्षा खाली आहे आणि परवाचा जो आहे तो आजच्यापेक्षा, कालच्यापेक्षा पण खाली आहे. तर ही कंडिशन आपल्याला टाकायची आहे. तर ती कशी टाकता येईल आपल्याला? या इथं डुप्लिकेट करून घ्यायचं. कालचा जो आहे तो लेस दॅन जो आहे तो कशाच्या? तर MACD हिस्टोग्रामच्या. कधीच्या? आजच्या, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी कंडिशन काय टाकायची की परवाचा जो आहे हिस्टोग्राम, परवाचा हिस्टोग्राम म्हणजे 2 दिवस आधीचा हिस्टोग्राम हा एक दिवस आधीच्या हिस्टोग्रामपेक्षा खाली आहे. आता इथं कन्फ्यूज नका होऊ. आता हा जरी आपल्याला मोठा दिसतोय, हा जरी मोठा दिसतोय, परंतु ते निगेटिव्ह साईडला मोठे, म्हणजे ती व्हॅल्यू जी आहे ती शून्यपेक्षा कमीच आहे आणि ही वर असल्यामुळे ही मोठी आहे, ही व्हॅल्यू मोठी आहे, याच्यापेक्षा ही व्हॅल्यू मोठी आहे. हे निगेटिव्ह असल्यामुळे आपल्याला हे मोठे बार दिसत आहेत. हे मोठे बार आहेत म्हणजे हे मोठे आहेत असं नाही आहे, हे लहानच आहेत, कारण की ते निगेटिव्ह साईडला आहे म्हणून. त्याच्यामुळे आपण less than daily, less than one day ago असं जे आहे ते टाकलेलं आहे. आता हे झालं आपलं scanner. आता याच्यामध्ये आपण आणखी एक कंडिशन जी ती ॲड करू शकतो. ती काय कंडिशन आहे ते बघा. One day ago MACD line जी आहे ती याच्यामध्ये ह्याचं डुप्लिकेट करू आपण.
तर आपण 2 डे ॲगो जी आहे ती 3 डे ॲगोपेक्षा पण लहान जी आहे ती आणखी एक लाईन जी आहे ती वाढून जाईल. ही 3 दिवस आधीची आणि ही 2 दिवस आधीची. तर असं पण आपल्याला ह्या ठिकाणी या कंडिशनमध्ये जे आहे ते म्हणता येईल. आपल्याला जर कधी गरज असेल तर हे हिरवं बटन जे आहे ते आपण जर कधी डिसेबल केलं तर आपल्याला हे कंडिशन जी आहे ती आपली स्कॅन होणार नाही. आणि जर कधी हे आपण हिरवंच ठेवलं म्हणजे एनेबल केलं तर आपल्याला हे कंडिशन सोबत हे मिळतील. आता हे एक्स्ट्राच आपण फिल्टर टाकले त्याच्यामुळे आपले स्टॉक्स जे आहेत ते खूप कमी येतील त्याच्यामुळे आपण हे डिसेबल पण करू शकतो. आपल्याला जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपण ते सुरू करू शकतो. आता याच्यामध्ये दुसरी कंडिशन काय टाकू शकतो आपण, duplicate 2 day ago MACD signal is less than 3 day ago. 2 day ago MACD signal म्हणजे ह्या ठिकाणी हा जो आहे तो 2 दिवसाचा आहे आणि हा 3 दिवसाचा. म्हणजे काय लिहिलेलं आहे इथं, 2 डे ॲगो जो आहे तो लहान आहे कशापेक्षा, 3 दिवसापेक्षा. म्हणजे ही जर 100 असेल तर ही 99 असेल अशा पद्धतीने, म्हणून ती लहान आहे असं आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर आता हे आपलं scanner जे आहे ते तयार झालं. आपण या scanner ला जे आहे ते नाव टाकून देऊया. आपण या ठिकाणी याला नाव टाकलं MACD pre bullish crossover share market Marathi. आता हे आपण सबमिट करूया. आपल्या या ठिकाणी थोडीशी गडबड झाली. MACD signal line जी आहे त्याचं आपण MACD line सोबतच कंपॅरिझन केलं, त्याच्यामुळे या ठिकाणी MACD आपण सिग्नल करू. या ठिकाणी MACD signal, या ठिकाणी सुद्धा MACD सिग्नलच करायचं आहे आणि या ठिकाणी सुद्धा MACD signal करायचं आहे. MACD सिग्नलचं MACD सिग्नलशी आपण कंपॅरिझन करतोय. ती जरा गडबड झाली त्याच्यामुळे स्टॉक जे आहे ते येत नव्हते. आता आपण सेव्ह स्कॅन करू. सेव्ह करून आपण लिहिलेलं आहे MACD pre bullish crossover share market Marathi. आता तुम्हाला जर हे scanner जर कधी बघायचं असेल, याची लिंक जर बघायचं असेल तर गुगलवर तुम्ही हे नाव टाकलं तरी तुम्हाला chartink चं scanner तुम्हाला जे ते मिळू शकतं. सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण आता बघूयात की आपल्याला काय काय स्टॉक्स मिळालेले आहेत. व्हॉल्यूम जास्त असलेले स्टॉक्स जे आहेत ते आपण बघूयात. हे बघा, झोमॅटो, ऑइल, त्याच्यानंतर हे याच्यातले काही स्टॉक्स जे आहेत ते मी वेळ वाचावं म्हणून जे ते tradingview मध्ये जे आहेत ते टाकून ठेवलेले आहेत. त्या tradingview मध्ये आपण ते स्टॉक्स जे आहेत ते बघूया. त्याच्यामध्ये प्री क्रॉस ओव्हर झालेला आहे का. झोमॅटोमध्ये बघा, आता ही कंडिशन जी ती बनलेली आहे. आता ही 2 day ago, 1 day ago आणि आजचा. हां, MACD signal जे आहे ते वर आहे, दुसऱ्या दिवसाचा खाली आहे, तिसऱ्या दिवसाचा आणखी खाली आहे, तिसऱ्या दिवसा म्हणजे आजचा. त्याच्यानंतर MACD line जी आहे ती 2 दिवस आधी, 1 दिवस आधी आणि आजची बरोबर वरती जाणारी आहे आणि ही खाली जाणारी आहे. म्हणजे बरोबर असा जो कोन जो आहे तो तयार झाला पाहिजे या MACDचा, तर आपल्याला स्टॉक जे आहे ते मिळतात. Histogram जो आहे तो बघा 0च्या खाली आहे, 0 लाईनच्या खाली -27 आहे, त्याच्यानंतर -0.27 आहे, त्याच्यानंतर हा आणखी खाली आहे, त्याच्यानंतर हा आणखी खाली आहे. तर बरोबर ही कंडिशन आपली स्कॅन होऊन आलेली आहे. बजाज ऑटो बघूयात आपण, कोन तयार झालेला आहे का. हे बघा, 2 day ago, 1 day ago आणि आज, 2 day ago, 1 day ago आणि आज, अशा पद्धतीने बरोबर कोन जो आहे तो तयार होतोय. आता उद्याच्या दिवशी हा क्रॉसओव्हर होऊ शकतो आणि स्टॉक जो आहे तो आणखी इथून वर जाऊ शकतो. जर आपल्याला ही सगळी जी कंडिशन आहे ती जर समजा या 0 लाईनच्या खालीच पाहिजे असेल तर तसं सुद्धा आपण फिल्टर त्याच्यामध्ये जे आहे ते टाकू शकतो. याच्यामध्ये फिल्टर काय टाकणार आपण, तर MACD line is less than 0, म्हणजे याच्या खाली तयार होईल MACD line, ही जी निळी लाईन आहे ती. आणि MACD signal line ही सुद्धा लेस दॅन 0 पाहिजे, म्हणजे ही MACD line सिग्नल लाईन जी ती सुद्धा या झिरो लाईनच्या खाली असेल तर आपल्याला ही कंडिशन जी आहे ती मिळेल की हे जे क्रॉसओव्हर जो येतो ह्या इथं खाली कुठेतरी होईल. आपण जे पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये जे ते बघितलेलं आहे ते आपल्याला कंडिशन याच्यामध्ये मिळू शकेल. पुढचं जे येते काय थर्मॅक्समध्ये काय आलं बघा, हे आजचा दिवस, कालचा दिवस आणि हा परवाचा दिवस, बरोबर. हा वरून खाली येतोय, हा खालून वर जातोय, त्याच्यामुळे ह्या इथं प्री क्रॉसओव्हर कंडिशन जी ती बनलेली. हा आणखी एक दिवस जो आहे तो पुढच्या दिवशी सुद्धा आपल्या scanner मध्ये येऊ शकतो. जर समजा हा थोडासा कन्सॉलिडेट झाला तर ही लाईन अजून थोडी खाली येईल, हा अजून थोडा वरती जाईल, म्हणजे अजून उद्याच्या दिवशी परत हा आपल्या scanner मध्ये जो आहे तो येऊ शकतो. OFSS याच्यामध्ये सुद्धा बरोबर कंडिशन तयार झालेली बघा, ही झिरो लाईनच्या खाली तयार झालेली आहे, बरोबर कोण तयार होतोय, आता हा नेमका उद्याच क्रॉस करू शकतो. त्याच्यानंतर ऑइल इंडिया याच्यामध्ये बरोबर हा क्रॉस ओव्हरच्या जवळ आलेला आहे बघा, हे हिस्टोग्राम जो आहे तो अजून रेड आहे, त्याच्यामुळे हे बघा हिस्टोग्राम ज्यावेळेला ही निळी लाईन वरती असते त्यावेळेला हिस्टोग्राम जो आहे तो हिरवा असतो आणि ज्यावेळेस ही निळी लाईन खाली असते तेव्हा हिस्टोग्राम रेड असतो. हे बघा या ठिकाणी हिरवी निळी लाईन जी ती खाली आहे, हिस्टोग्राम रेड झाला, निळी लाईन वर आहे, हिस्टोग्राम जो आहे तो ग्रीन झाला. आता या ठिकाणी बघा हिस्टोग्राम जो आहे तो रेड आहे, म्हणजे ही निळी लाईन जी ती याच्या खालीच असणार, आपल्याला ती एकदम जवळ दिसते परंतु ती खालीच असणार. हे बघा या ठिकाणी त्याची व्हॅल्यू दिसते 9 आणि 8.99, म्हणजे अगदी 0.01 पॉईंटनी फरक आहे, परंतु ते आहे, त्याच्यामुळे ते स्टॉक आपल्या scanner मध्ये आलेला आहे. पॉलिसी बाजार याच्यामध्ये सुद्धा बघा PB fintech stock आहे हा, पॉलिसी बाजार स्टॉक आहे हा, याच्यामध्ये सुद्धा आपली प्री क्रॉस ओव्हरची कंडिशन जी ती तयार झालेली बरोबर. विपुलमध्ये बघा काय झालेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा प्री क्रॉस ओव्हरची कंडिशन तयार झालेली आहे. मिंडा कॉर्प याच्यामध्ये बघा, आता याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन काय बघा, हे मुद्दा मी तुम्हाला दाखवतोय हे स्टॉक, याच्यामध्ये सुद्धा आपली कंडिशन जी ती तयार होते, परंतु याच्यामध्ये जे ते खूप खूप कन्सॉलिडेट होते, म्हणजे जवळजवळ याच्यामुळे आपण ती कंडिशन टाकतो less than or equal to, म्हणजे जर समजा हा स्टॉक हा MACD signal कालचा आणि आजचा एकदम सारखा असेल तर मग आपल्या scanner मध्ये आपण फक्त लेस दॅनची कंडिशन टाकली तर येणारच नाही, त्याच्यामुळे less than or equal to आपण ती कंडिशन टाकलेली आहे. हा पण जवळजवळ फ्लॅट आहे, हा सुद्धा आलेला आहे. एकदम एक्झॅक्टली अशा पद्धतीचा मोठा कोन दिसेल असं नाही आहे, अगदी छोटा कोन सुद्धा दिसू शकतो. ABB company आहे, त्याच्यामध्ये सुद्धा प्री क्रॉस ओव्हर जो आहे तो MACD मध्ये दिसतोय. अनुरस याच्यामध्ये सुद्धा प्री क्रॉस ओव्हर आहे, याच्यामधलं अंतर जे आहे ते कमी आहे त्याच्यामुळे, परंतु आपल्या कंडिशन जो आहे तो सॅटिस्फाय करतोय. सिमेन्समध्ये सुद्धा बघा आपल्या कंडिशन जो आहे तो पूर्ण फॉलो करतोय. अशा पद्धतीने हे प्री क्रॉस ओव्हरचं scanner जे आहे ते आहे. तुम्ही कुठलाही स्टॉक बघा, कोणत्याही स्टॉकमध्ये, आता हा सिमेन्स आहे, सिमेन्समध्ये पण बघा या ठिकाणी MACD crossover झालेला आहे. MACD crossover होण्याच्या आधीची ही जी कंडिशन आहे ती आपल्याला स्कॅन करायची आहे. तर माझं असं मत आहे की झिरो लाईनच्या खाली होणारे क्रॉस जे आहेत ते खूप चांगले असतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये एक कंडिशन अशी पण टाकू शकतो, ती टाकूनच घेऊयात आपण इथं. MACD line is less than number 0 हे असेल तर आपले स्टॉक जे ते कमी होतील, परंतु जे येतील ते खूप चांगले असतील. हे MACD line less than number 0 आणि ते दुसरं काय करायचं, MACD signal less than number 0, म्हणजे दोन्ही पण ज्या लाईन्स आहेत त्या झिरो लाईनच्या खाली येतील, म्हणजे तिथं क्रॉसओव्हर होईल असं हे याच्यामध्ये जे ते टाकलेलं आहे. आता जर समजा आणखी एक काय असतं की ज्या वेळेला ही कंडिशन जी ती झिरो लाईनच्या वरती बनते तर त्यावेळेला आपल्याला ट्रेंड कंटिन्युएशनचे स्टॉक्स जे आहेत ते मिळू शकतात. आता हे बघा या ठिकाणी काय, या ठिकाणी आपला बेसिक जो आहे तो बुलिश क्रॉसओव्हर जो झालेला आहे झिरो लाईनच्या खाली, तर या इथून त्यांनी डाऊन ट्रेंडमधून रिव्हर्सल जे आहे ते पिक केलेलं आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा क्रॉसओव्हर होतोय, हा जो क्रॉसओव्हर आहे तो क्रॉसओव्हर ट्रेंड कंटिन्युएशनसाठी होतोय. तुम्ही बघा कुठल्याही चार्टमध्ये बघा, आता या बघा ह्या इथे अप ट्रेंड चालू आहे. अप ट्रेंड चालू असताना या ठिकाणी पण अप ट्रेंड चालू आहे, या ठिकाणी क्रॉसओव्हर झालेला आहे झिरो लाईनच्या खाली, इथून पण वरती गेलेला आहे. या ठिकाणी जो आहे तो अप ट्रेंडमध्ये क्रॉसओव्हर आहे, त्याच्यामुळे हा ट्रेंड कंटिन्युएशन दाखवतो. झोमॅटोमध्ये बघा, झोमॅटोमध्ये खूप चांगला ट्रेंड होता. आता झोमॅटोमध्ये हा जो ट्रेंड आहे ह्याच्यामध्ये बघा बॉटमला जेव्हा असतो स्टॉक त्यावेळेला तो झिरो लाईनच्या अगदी खाली असतो तो या ठिकाणी. त्याच्यानंतर जेव्हा तो थोडा वर येतो आणि ज्यावेळेस ट्रेंड सुरू होतो तर ट्रेंड सुरू झाल्यानंतर या ठिकाणी बघा हा ट्रेंड कंटिन्युएशनचा क्रॉसओव्हर, हा ट्रेंड कंटिन्युएशनचा क्रॉसओव्हर, हा सुद्धा तोच क्रॉसओव्हर आहे, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे. तर हे ट्रेंड कंटिन्युएशनचे वरती झिरो लाईनच्या वरती येतात आणि ज्यावेळेस रिव्हर्सल असतो त्यावेळेला तो खाली असतो झिरो लाईनच्या खाली. तर अशा पद्धतीचं तुम्हाला तुमच्या trading सिस्टीमनुसार तुम्ही जे ते करू शकता. जर हे ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला बॉटमला असलेले स्टॉक शक्यतो मिळतील आणि हे जर कधी ते कंडिशन दोन काढून टाकल्या तर तुम्हाला ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये बुलिश कंटिन्युएशनचे स्टॉक जे आहेत ते मिळू शकतील. असं हे त्याच्यामध्ये एक थोडंसं अजून आपल्याला माहिती जी ती ॲड करता येईल. तर हे सगळे स्टॉक्स आहेत. या ठिकाणी तुम्हाला बॅक टेस्टिंगसुद्धा करता येऊ शकतं. हे बघा तुम्ही कोणत्याही दिवसाचं मागचं जाऊन जे ते बॅक टेस्टिंग करू शकता. आता हे बघा या ठिकाणी CG power आहे. या ठिकाणी बघा बरोबर 30 जानेवारीची कंडिशन आहे. या ठिकाणी बरोबर आपला प्री क्रॉस ओव्हर जो झालेला आहे आणि त्याच्यानंतर क्रॉस ओव्हर झाला, त्याच्यानंतर परत खाली आलेला आहे. आणि गरजेचं नाही आहे की प्रत्येक वेळेस क्रॉस ओव्हर झाल्यानंतर आपल्याला बुलिश मुवमेंट मिळेलच असं नाही आहे. तर ह्या ज्या आहेत त्या तुम्ही MACDचे मागचे मुवमेंट कशा होऊ शकतात, क्रॉस ओव्हर झाल्यानंतर सुद्धा ते थोडेसे कधी कधी खाली येऊ शकतात. तर एक आपल्याला ही कंडिशन जी ती आपण स्कॅन केलेली आहे फक्त, परंतु MACDचं नेमकं बिहेवियर कसं असतं तर ते तुम्ही मागे बॅक टेस्टिंग करून जे ते बघू शकता आणि त्याच्यानुसार तुम्हाला जी ती माहिती जी ती मिळू शकते. हे बघा या ठिकाणी सुद्धा आपली कंडिशन जी ती तयार झालेली आहे, परंतु त्याच्यानंतर एक 30 जानेवारीचाच आहे, त्याच्यानंतर खाली जो तो स्टॉक गेलेला आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा ती कंडिशन बनलेली आहे तर या ठिकाणावरून तो स्टॉक जो आहे तो चांगला वरती जो आहे तो गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण बॅक टेस्टिंग सुद्धा करू शकतो. JSW steel एक बघूयात स्टॉक अजून. या ठिकाणी बघा 30 जानेवारी, हे बघा 30 जानेवारीला ही या दिवशी स्टॉकमध्ये जे ते प्री क्रॉसओव्हर झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो थोडा वर गेलेला आहे, कन्सॉलिडेट झालेला आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी क्रॉस दिलेला आहे त्यांनी. आता कधी कधी जे येते या ठिकाणी आता आपला कंडिशन जी ती सॅटिस्फाय होत नाही आहे, कारण की फक्त इथं एक दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे हा या दिवशी 21 मार्चला आपला स्टॉक जो आहे तो आला पाहिजे होता, कारण की या दिवशी क्रॉसओव्हर होऊन गेलेला आहे. तर या ठिकाणी फक्त दोनच दिवसांचं होतं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपलं scanner मध्ये हा स्टॉक जो आहे तो आलेला नसणार आहे. जर समजा तिसरा दिवस हा जो 19 मार्चचा दिवस आहे हा जर खाली असता तर आपल्या scanner मध्ये तो आला असता, तर त्याच्यामुळे हा स्टॉक जो आहे तो आलेला नाही आहे. हे जरा ॲडव्हान्स झालं, ठीक आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आता थांबूया. आपण सगळ्या कंडिशन जे आहेत व्यवस्थित स्कॅन करून बघितलेलं आहे. खूप चांगला असा हा scanner आहे. तुम्ही याचं बिअरिश scanner जे आहे ते बनवून बघू शकता. ज्यांना इंट्राडेमध्ये किंवा फ्युचर्समध्ये सेलिंगचे ट्रेड घ्यायचे असतील ते बिअरिश स्कॅनरसुद्धा बनवू शकतील. आपल्याला आणखी कोणत्या कंडिशन स्कॅन करायच्या आहे त्या तुम्ही कॉमेंटमध्ये जे ते कळवू शकता. आपण त्या कंडिशननुसार जे ते scanner जे ते बनवून बघू. चांगल्या चांगल्या कंडिशन मलासुद्धा शिकायला मिळतील, तुमच्या मनात असलेल्या कंडिशन जे ते मलासुद्धा शिकायला मिळतील, मलासुद्धा scanner जे ते बनवून बघता येतील.
तर थांबूयात आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi.